जरी स्वतःला नाते देऊन घेतले होतं की विजय वाकलेले साहेब या दोघांना इथं श्रद्धांजली अर्पण करायला मी पंचवीसाव्या दिवशी आले मला निश्चिल झालाय हे मला मान्य आहे त्याबद्दल मी दोघांना दिलगिरी व्यक्त करतो कारण माझ्या स्वतःच्या आईला हा कथक आलेला होता त्यामुळे सांगलीमध्ये वाटकी हॉस्पिटलला मला आठ ते दहा दिवस गेले मला पंचवीसाव्या दिवस होत्या मला तुमचा आलेलंच यायचं होतं विषय असा आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईला आणि त्यांच्या बंधूंची जेवण भेट घेतली स्वामी अंगावर शहा निर्माण झाली एका तरुणाची एका उंधरच्या तरुणाची तरुणाची डेट आणि एका आयुष्यभर चवळ लढलेल्या एका आपल्या नेत्याची डेट म्हणजे दोन माणसं आपल्या दोन सर्व इतकी माणसं गोंधीचा इतकी माणसं समाजासाठी काम करणारी माणसं आणि विशेष करून संविधानाच्या संविधान डोळ्यासमोर फोन जी काही घटना घडली दोन या घटनेला डोळ्यासमोर थोडून काम करणारी माणसं आज आपल्याकडे निवडून गेलेली आहे त्यांच्याप्रती मी सगळ्यांना प्रभाग जपण करतो आणि सोमनाथ सोयवंशी यांच्या हत्येला जबाबदार असणार असलेले जे कोणी वर्दीमध्ये अधिकारी आहेत अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवळाचा गुन्हा दाखल झाला असं एक आंदोलक म्हणून कार्यकर्ता म्हणून मी कुठला अन्याय खासदार वगैरे नाही किंवा कुठल्या पक्षाचा पदाधिकारी नाही पण एक चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या समोर असं म्हणायला व्यक्त करेल की त्या अधिकाऱ्यांना त्या अधिकाऱ्यावरती सदोष मनुष्यवळाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यासाठी तुमचं जी हे आंदोलन सुरू आहे आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो यांना यांनाही माझी विनंती असेल की सोमनाथ असतील किंवा वापरे साहेब असतील त्यांना आर्थिक मदत करून वर हा विषय संपणार नाही तर अशा घटना पूर्ण घडू नये यासाठी पोलीस प्रशासनामधल्या ज्या अधिकाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी लागेल ती कारवाई करूनही चालणार नाही तर आमची माणसं गेलेली आणि कोणती आयटी आणि त्याच्या आईच्या तोंड खऱ्या अर्थानं सोमनाथ सूर्यवंशी हा विजयी प्रयोगातला भट्टमुक्त प्रयोगामधला आभार कष्ट करणारा हा एक याचा अभ्यास करणारा कार्यकर्त्याची डेथ झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना फोन आला की तो ओबीसी मधला आहे म्हणजे परत तुमच्या आमच्यामध्ये दिवाळी करणं परत तुमच्या आमच्यामधलं त्या भांगण्याबाबत तीव्रता कोणी करणं अशा पद्धतीचं काम जर पोलीस डिपार्टमेंट मधली माणसं करत असतील तर मला वाटतं हे दुर्दैव होते एक माणूस गेलाय त्या माणसाप्रती असणारी संवेदना कुठेही गेल्यासमोर न ठेवता जर याचं अशा पद्धतीनं पाहत असतील तर ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि मी या तुमच्या आंदोलनाला इथे सपोर्ट करायला आलो आणि सपोर्ट करत असताना माझी इथल्या सर्व मधल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे तुम्ही आम्ही एक असलं पाहिजे आपल्या शरीराला प्रति एक असलं पाहिजे आज रोजी ज्या काही घटना या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये घडतायत त्याप्रती तुमच्याची युती असली पाहिजे आज तुम्ही सगळेजण पंचवीस दिवस इथे घरी आंदोलन आहे मला वाटतं इथं शासन प्रशासनानं जिल्हाधिकाऱ्यानं एसपीनी इथं आलं पाहिजे त्यांनी इथं आलं पाहिजे आज पृथ्वी सहा दिवस आहे मी निश्चित मिळून असलेल्या दोन चार दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही मुंबईला जाऊ त्यांनी या दोन आपल्या वर्वड या नेत्यांच्या संदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निश्चित तुमच्या भावना मी त्यांच्यापर्यंत होते मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणार नाही तर मुख्यमंत्र्यांच्या हस्तक बनवून लक्ष्मण हाके काम करतात ज्या वाल्मी दरांना आपल्या समाजातल्या कोरोनाचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करताय मान्यकरांत समर्थन करतात आणि आपले आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहे त्यांचे हक्क आहे त्यांनी मध्ये काही नव्हतं बीजेपीला मतदान करा हे लोक आपल्या माझ्या पार्टीमध्ये ना ही भूमिका मांडणार हे सराचं अन्य आहे ते माहिती मी सगळ्यांनी ऐकू द्या दोन ऐकू घ्या सगळे मी सगळ्यांनी ऐकून घ्या ऐकूया दोन मुळात लक्ष्मी लाखे साहेब जोड मी सोमनाथ सोमयंशी आम्ही विजय वापोरे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आता मला अरे कोणी मी जात आता मी अध्यक्षात आले नाही अरे अर्थी आहे पुराला मागू जिल्हाधिकाऱ्यांना म्हणू जिल्हा आपल्याला बोलू का अधिकाऱ्यांना मी भाजपच्या कार्यकर्त्यांना हवी पहिली गोष्ट मी काल सगळ्या चॅनल्सवरती तुम्ही बघावं मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही फोटो म्हणून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्याबरोबर असेल तर त्यांच्याबरोबर चंद्रजी पवारांचा पण फोटो आहे त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर बजरंग पार्सन फोटो आहे त्यांच्याबरोबर सुरेश देसांचा फोटो आहे आणि माझ्या माधाई त्यांच्याबरोबर फोटो आहे सगळ्यांना सामान्य न्यायला कार्यकर्ता म्हणून लढणारा कार्यकर्ता आहे मला कुठेतरी भेट झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटर वरून इथं आले की माझा एक मध्य जातीला माती मला सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजातला कार्यकर्ता आहे त्याची त्याची हत्या झाल्या करून झाल्या आणि साहेब तुम्ही यांनी खूप माझं आणि तुमचं एकच केली आहे मी नामदेव एच डी करणारा कार्यकर्ता आहे मी नामदेव कसारांच्या सहवासात विद्यार्थी तसेच मला सहवास भेटला खूप नाही पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे पहिल्यांदा माझं कुठंही स्पीच कुठलीही बाय मी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय मी कधीही सुरुवात करत नाही माझी सगळी माहिती तुम्हाला त्या सोशल मीडिया पेटेल्स तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी भेटेल मी बीजेपीचा कुठलाही कार्यकर्ता समर्थक म्हणून इथलं आलो नाही मी कुठेही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी नाही मला एकच कळतं की माझ्या दिनदलित बांधवावरती आदिवासी बांधवावरती भरत्याही मुक्त दलितच्या बांधवावरती अन्याय झाला नाही पाहिजे ही माझी भूमिका आहे काल मी फक्त एवढंच माझ्या भाषणामध्ये म्हटलं की या माणसाचे फोटो सगळ्यांचे फोटो यांच्याबरोबर आहेत त्यांची ताकद जेपर्यंत तुमचा अपक्ष वाढायला तुम्हाला आमदार खासदार व्हायला तुमच्या मुंडळावर यायला हा माणूस चालत होता आणि आज अचानक हा माणूस कसा काय म्हणजे तुम्ही न्याय मिळूनसर पॉवरच्या नादामध्ये तुम्ही कुठल्याही माणसाचा सरकार घेता तुम्ही ते करत ऐका चार वेळा ऐका मी कुठलंही समर्थन केलं नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जातीला काळज्यात घेऊ नये गुन्हेगारायला जात असंच नाही ही भाव आमची गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि तिथं दोन फोटो होते ते फोटो होते सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोन बांधवांचे या दोन बांधवांना आम्ही श्रद्धांजली वाहिली माझी विनंती तुम्हाला एकच आहे गावगाड्यामध्ये जर आपण एकमेकाला बंदच बसलो तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं आपण एकत्र निश्चित निश्चित आणि ऐका मुली कुठल्या आरोपीची बाजू घेतली आरोपीची बाजू कुणी घेतलेली आहे आणि मी जर बाजू घेतली तर इथली न्याय व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे त्याला शिक्षा देणार आणि मी नाही म्हटलं तर मला माझं पण माहिती तिचं संविधान सर्वोत्कृष्ट आहे तिथला कायदा सर्वोत्कृष्ट आहे त्यामुळे तुम्ही मी आज इथं आरोप स्वर्गीय वंदनीय विजयरावजी वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करायला तुम्ही एवढे पंचवीस दिवस झाला संघर्ष करताय या संघर्षाला पाठिंबा द्यायला मी इथं भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो नाही हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका मी कुठेही पदाधिकारी नाही भाजपचा स्वतः बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्यांच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा व्यक्त करून आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची बाजू घेतली म्हणून त्यांचं पहिल्यांदा स्वागत करण्याला काढलं आता इथं उमेदवार आहेत दोन सुरेश सुरू जिफाल हे सांगतील इथं चंद्रसेन सोनी हे सांगतील की मी भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता कधीही नव्हतो नाही आणि इथं श्रद्धांजली अर्पण करायला तुम्हाला पाठिंबा द्यायला आडो की हे दोन योद्धे एका योद्ध्याची कारकिर्द एक यंदा त्याची गेली आपल्या सगळ्या लढासाठी आणि एक नद्याने निवडणूक एक लॉचं शिक्षण घेणारा काभार कष्टात वजिलीचं शिक्षण घेणारा हे तुमचा त्या फक्त कुटुंबाचं नुकसान नाही झालं तुम्हाला सगळ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्याला न्याय भेटला पाहिजे त्याच्या आरोपीला न्याय भेटला पाहिजे त्यानिमित्तानं इथं पाठिंबा द्यायला मी इथं आलेला आहे आणि खरं साहेब तुम्ही आम्ही कधीतरी एकदा भेटू तुम्ही कधीतरी आल्या घरी या आणि तुमच्या आणि माझ्या नावाबद्दल अंतर खूप खरी आहे आठवाडी तिघांची आणि कोणाची नदी किती अंतर आहे त्यामुळे आपण अपन थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण आपल्या माणसावरती अन्याय होतो घडला तुमचा काही राग असेल तर तिकडे काढा इथं आंदोलनात तुम्ही आमच्यासाठी इथं आलेला आहात इथं कोणी राजकारण करायचं नाही राजकारण करून घेतलं कोण करते राजकारण राजकारणाची भूमिका कुणी घेतली साहेब आपल्याला भेटायला तुम्ही न्याय दिले त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे त्यांचा कोणी अखेर नाही कोणता मुख्यमंत्री सुद्धा येणार आपण सगळ्यांना त्याचं ऐकून घ्या त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला यांच्या भागामध्ये जे यायचं काही वाटचाल हा बोलू द्या बोलू द्या बोलू द्या यांच्या भागातल्या काही राजकारण तिकडे नीटिकोदन करावं आमच्या जिल्ह्यात कोणी इथे रोड निर्बोल करू नये हे सगळ्यांना विनंती आहे पंचवीस दिवसा उतरांनी आंदोलन करायचं आता महाराष्ट्र आमच्याकडे होणार तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी करा तिथं राजकारण झालं की येणार आहे एवढं लक्ष्मण जसं साहेब दिले तसं काही तुमची आरोप आठवली तेवढी आज ते तुम्हाला भेटाणारी नाही दोन दोन पास मी आणि ऐका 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 कसं पास होत कसं कसा सांगतात आपल्याला बोलून घ्या मी जरा बसवलं होती तुमचं मत मांडतो तुमचंच मत मांडतो ना मग मत मांडतो ना ते चळवळीतले कार्यकर्ते तुमचं मत मांडतो मी मी स्वतः इथं बसलेलो नाही त्यांच्या मांडीला मधलं ज्यांना ठेवा तुमचं मी चार मी चार दिवस इथं ना कारण बसलो मांडीला मांडलं ज्याला ऐकून घ्या हे आलेले आहेत सोमनाथ सुरेशला पाहिजे म्हणून आलेले आहे थोडी हकेसाहेब भावना समजून घ्या थोडी काय झालं दोन दिवसामध्ये जे मध्ये प्रकरण घेतलं त्या मध्ये प्रकरण घडत हो असताना सत्तावीस मेला बीडमध्ये खंडनीखोर जातात पवनचक्कीला चक्कीला गेल्यानंतर ते खंड खंडनीफोर खंडणी लागतात मग शिंदे नावाचा कोण अधिकारी होतो त्या कंपनीमधून आम्ही कंपनी द्यायचं प्रयत्न करतो होत नाही परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं त्या दिवशी सहा डिसेंबरला अशा सोडण्यासारख्या एका बौद्ध मुलाला वेदन माराई केली आणि जातीवाचक स्वीकार करा हे सगळ्यांना माहीत आहे आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे त्याचं नाव वाल्मिक कराड त्या वाल्मी कराडची माती साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतात समजता मिनिट कोण मिनिट मी मत मानतो तो बाजू घेतली असं समजत आहे मला असं माझं मत आहे की महाराष्ट्राला रेटीचे शिवाजी महाराज संभाजीराजे भुलेशराव आंबेडकर यांच्या विचाराचा आहे एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनास साली मंडळ आयोगाला विरोध केला होता ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आरक्षणाची त्यांच्या सांगतात आज आपल्यामध्ये ओबीसी मध्ये मराठा समाजामध्ये दलित समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी बांधलेले होते आज भारतीय जनता पार्टी अशाच सोडण्याला सिक्युरिटी दिली नाही त्याचं कुटुंब घाबरलं मी तिथे देव होतो तुमचा आदर तुम्ही सांगतो जरी तुम्ही आपण सहवटले कार्यकर्ते आहोत आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे तुम्ही चळवळ मी स्वतः परत बोलतोय मी चळवटले कार्यकर्ते भाजप नाही परंतु तू ज्या काल बातम्या आल्या किंवा अल्मित करारांबरोबर तुम्ही त्यांची साईड घेतली बरोबर ते फोटो फोटोबद्दल नाही बोलणार नाही फोटो असून ते लोकांच्या असतील परंतु जी साईड घेतली त्यांची की आम्ही आमच्यावर एकदा कार्य केलं जाते अ टार्गेट असेल वाल्मीकरांनी आरोग्य खंडित वालवीकरांनी जर ती खंडणीचं आरोग्य नसते तर ती खंडणी महाराष्ट्र नसते नंतर त्या मुलाचा फूल झाला नसता तो भूजनाचा मुलगा आपल्या समाजाचा भूजनाचा आहे संतो तेच तू तो वाचला असताना त्यामुळे विनंती करतो साहेब तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जो माणूस वीपीसीएला मानतो जो माणूस वीपीसिंगला मानतो या भारत देशामध्ये आमचा तुमच्यावर जे अधिकारी म्हणून बोलतोय कि ही करार की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मी कराची साईड घेऊ नये वाल्मी कराची साईड जर घेतली तर अशाच सरांनी जो दलित मुलाला मारलेला आहे ज्या बहुजन स्वतंत्र शुभ मुलाला मारला आहे तिथं जातीपात प्रश्नच नाही साहेब जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं निंबूनपणे स्वंतच्या शुभला मारत असेल तर तुम्ही म्हणाला आवाज उठवला पाहिजे तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार स्वतः मी कार्य करता जरी दलित समाजसह नव करत असेल तर मी स्वतः त्या कुटुंबाला तेचवेज कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्याबरोबर सहाप्रमाणे आहे हा जातीपातीचा विषय सर नाही तर मी विनंती करतोय यापुढे वाल्मिकरणची आपण बाजू घेऊ दे आणि महाराष्ट्राला आपण दाखवून अन, द्यावं आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही आणि जर नाही घेतली वाल्मीकरणची बाजू तर आम्ही सर्व समजा तुमच्याबरोबर आहोत